तीन आठवडे महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन मुंबई येथे झाले, परंतु या अधिवेशनात विदर्भाच्या प्रश्नांना बगल देण्यात आली व विदर्भाच्या तोंडाला पाने पुसण्याचे कामे करण्यात आली. ज्या विषयाची आवश्यकता नव्हती त्या विषयांची चर्चा करण्यात आली. हिंदी मराठी भाषेचा वाद, आमदार निवास कॅन्टीन येथे ठेकेदाराला आमदाराद्वारे झालेले मारहाण व आपसातील वाद घेऊन सत्ताधारी आणि विपक्ष यांचे कार्यकर्ते विधिमंडळात भिडले, ह्यावरच चर्चा करण्यात आली, परंतु जनतेचे प्रश्न ह्यात नदारद होते. त्यातही विदर्भातील अपूर्ण सिंचनाचे, नदीजोड प्रकल्पाचे, शेतकऱ्यांचा आत्महत्यांचे, बेरोजगारांचे पलायन, ओसाड पडलेला एम I D C व विदर्भाचा विकास ह्या प्रश्नांना पूर्णपणे जाणून हाताळले गेले. म्हणून विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने व्हेरायटी चौक येथे महाराष्ट्र सरकारच्या कृत्याबद्दल बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले व महाराष्ट्र सरकारचा निषेध नोंदविला.
अभी तो ये लड़ाई है, लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे मगर गोडी खाऊ, लाठी खाऊ, गोडी खाऊ, वेगळा विदर्भ. महाराष्ट्र सरकारचा निषेध असो. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. विदर्भ न देणारी केंद्र सरकार मुर्दाबाद. विदर्भाच्या जनतेला आश्वासन देऊन विदर्भ न देणारा.
नुकतंच काल पावसाळी अधिवेशन संपलेलं आहे, पण विदर्भाच्या बासष्ट आमदारांनी इथला कुठलाही प्रश्न उचललेला नाही. इथली जनता बेहाल झालेली आहे. विदर्भामध्ये रोजगार नाही, त्याचा प्रश्न उचललेला नाही. निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की आम्ही निवडून द्या आम्हाला, आम्ही पूर्ण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू. ते कर्जमुक्ती झालेले नाही, त्यामुळे शेतकरी इथला हवालदिल झालेला आहे आणि आत्महत्या करण्यासाठी मजबूर झालेला आहे. शेतकऱ्या जो अन्नदाता आहे तो उपाशी आहे आणि तो उपाशी असल्या कारणाने त्यांना आत्महत्या करावी लागत आहे. त्यांच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे आणि शेती शेती चांगली पिकत नाही, इथे प पावसाचा मारा आहे. ह्या सगळ्या गोष्टीपासून ते शेतकरी त्रस्त झालेले आहे, म्हणून त्यांना ते मजुरीसाठी पश्चिम महाराष्ट्र किंवा मुंबईकडे धावा घेत आहे. आणि म्हणून विदर्भाची जनसंख्या तुम्ही बघू शकता, देशामध्ये जनसंख्या वाढून राहिली, आपण नंबर एक वर आलेलो आहे, पण विदर्भाची जनसंख्या दिवसेंदिवस कमी होऊन राहिलेली आहे. त्याचं कारण हे आहे की पूर्वी सहासष्ट आमदार होते, आज तिथली संख्या बासष्टवर आलेली आहे. अकरा खासदार होते, ती संख्या एकने घटून दहा आलेली आहे. यामागचं कारण हे आहे की इथले लोक पलायन करून राहिलेले आहे, इथली जनता पलायन करून राहिली, युवा पलायन करत आहे, शेतकरी पलायन करत आहे काम कामासाठी. आणि म्हणून तुम्ही बघू शकता की इथल्या जे ओसाड गावाची संख्या आहे ते तीन हजारावर झालेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओसाड गावाची संख्या बत्तीसशे आहे आणि एकट्या विदर्भामध्ये ही संख्या तीन हजार आहे. हा सरकारी आकडा आहे सर, यामध्ये काही आम्ही खोटं सांगून नाही राहिलो, काही लपून नाही राहिलेलो आहे. आणि तुम्ही याची चौकशी करू शकता.
प्रश्नाला त्यांनी पूर्णपणे बगल दिली. विदर्भाच्या जनतेसोबत जे आश्वासन केलं होतं ते आश्वासन यांनी पूर्णपणे पाळलं नाही आणि आज तुम्ही पाहता विदर्भाचा विकास हा खुंटलेला आहे. बासष्टही आमदार याबद्दल काही बोलायला तयार नाही. मुख्यमंत्री आमच्या भागातले असल्यावरही ते सुद्धा यावर काही बोलत नाही आणि हे फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या दानवीला बांधलेले लोक आहात, म्हणून आम्ही यांचा निषेध करण्याकरता आणि ह्या विधानसभेचा निषेध करण्याकरता इथं आज आम्ही बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. यांच्या विरोधात आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी इथं आगडोंब उभारून इथं बोंबाबोंब केलेली आहे आणि त्यांना सांगायत सांगत आहे का आम्हाला महाराष्ट्रात राहायचं नाही, कारण महाराष्ट्रात सहासष्ट वर्षात आमची पिळवणूक झाली, आमच्या प्रश्नाला बगल देण्यात आली, म्हणून आता आम्हाला ह्या महाराष्ट्रात राहून आता काही फायदा नाही. आठ डिसेंबरला महाराष्ट्र सरकार हे हिवाळी अधिवेशन घेऊन नागपूरला येत आहे. आम्ही त्याचा निषेध करणार आहोत आणि महाराष्ट्रवादी चले जाऊचा नारा देणार आहोत आणि तिथून सुरू हुई है जंग हमारी. म्हणून आता आम्ही सगळ्यांना कार्यकर्त्यांना आव्हान करतो का आता महाराष्ट्रात आम्हाला राहायचं नाही आणि सगळ्यांनी आपापल्या जागी विरोध करायचा आणि नऊ ऑगस्टला आम्ही इथे येणार आहोत आणि त्या दिवशीपासून विरोध सुरू होणार आहे.